Media Marathi. For more updates subscribe now.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं MEDIA MARATHI या आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. कीर्तन मराठी आता झालं आहे MEDIA MARATHI. बातमी आहे संक्रांतीच्या संदर्भातली. नुकतीच संक्रांत महाराष्ट्रामध्ये साजरी करण्यात आली आणि त्याच संदर्भातली एक बातमी BBC Marathi या वृत्तसंस्थेने प्रकाशित केली आहे, ती तुमच्यापर्यंत आम्ही घेऊन येत आहोत. हो, मी विधवा आहे आणि मी विधवांसाठी हळदी कुंकू सुरू केलं. लग्नानंतर 25व्या दिवशीच नवरा अपघातात वारला. माझ्या अंगावरचे दागिने उतरवले, कुंकू पुसलं गेलं. त्यावेळी मला सती प्रथेची आठवण झाली. पण चितेच्या अग्नीपेक्षा समाजात मिळणारे चटके जास्त त्रासदायक होते. पण नंतर मी ठरवलं, विधवांना ताटमानेने जगता आलं पाहिजे यासाठी प्रयत्न करायचे. सांगली जिल्ह्यातील आटपाडी तालुक्यातील आवळाई गावात 2019 मध्ये हळदी कुंकाचा कार्यक्रम झाला. पण हा कार्यक्रम वेगळा होता. विधवा असलेल्या लता बोराडे यांनी विधवा आणि सवाष्ण महिलांसाठी हा कार्यक्रम ठेवला होता. समाजात अजूनही विधवांना स्वीकारलं जात नाही म्हणून हा कार्यक्रम वेगळी वाट घालून देणारा ठरला. लता बोराडे यांनी BBC मराठीशी बोलताना त्यांनी त्यांचं मन मोकळं केलं. त्यांच्या वेदनेच्या वाटेवरचा प्रवास त्यांच्या शब्दात मांडण्याचा प्रयत्न करत आहोत. 1973मध्ये माझा जन्म झाला आणि 19व्या वर्षी माझं लग्न झालं. पण नशिबात काही वेगळंच लिहिलेलं होतं. लग्नानंतर अवघ्या 25व्या दिवशीच नवरा अपघाती मृत्यूने सोडून गेला. आपल्या रूढी परंपरेनुसार विधवा म्हणून माझ्या अंगावरचे 14 तोळे सोन्याचे दागिने उतरवून कुंकू पुसलं गेलं. माझा हिरव्या कंच बांगड्याचा चुडा फोडला गेला. डोक्यात काय सौभाग्यवती थोडक्यात काय सौभाग्याची सगळी निशाणी पुसून टाकण्यासाठी सगळ्यांचे हात सरसावले. आजही त्या आठवणी फक्त वेदनाच देतात. त्यावेळी क्षणभर सतीची प्रथा मला आपलीशी वाटली. माझा चुडा फोडू नका असं मी नातेवाईकांना ओरडून सांगत होते, कारण चितेच्या आगीपेक्षा समाजात जगताना मिळणारे चटके जास्त तीव्र आहेत हे माझ्या लक्षात आलं. घरच्यांनी सती जाऊ दिलं नाही, पण सौभाग्याची लेणी उतरवण्याचा माझ्या विरोधाला त्यांनी जुमानलं देखील नाही. विधवा होणं म्हणजे अपंगत्व येणं नाही. त्यानंतर मी माहेरी राहू लागले. अनेकदा आत्महत्या करण्याचा विचार आला, तसे प्रयत्नही केले, पण त्यातही नशिबाने साथ दिली नाही. एक वर्ष अंथरुणाला खिळून होते. अंगावर गुंजभर सोनं नाही, नीटनेटकं राहणं नाही, पण आईवडिलांसाठी आनंदाने जगणं सुरूच होतं. शेवटी पुन्हा उठून उभी राहिले आणि D.Ed.चं शिक्षण पूर्ण केलं. अखेर 13 वर्षानंतर म्हणजेच 2014मध्ये तालुक्याच्या ठिकाणी जिल्हा परिषद शाळेत नोकरी मिळाली. आता स्थिर स्थावर झाल्यानंतर विधवांसाठी काम करायला सुरुवात केली. 10 जून 2015ला विधवा महिला प्रतिष्ठान सुरू केलं. प्रायोगिक तत्वावर सुरू असणाऱ्या या प्रतिष्ठानमधून विधवांना मदत केली जाते. आपल्याकडे विधवा होणं म्हणजे जणू काही अपंगत्व येणं असंच मला वाटतं, कारण समाजात सतत हेटाळणी होते. मला घरात शुभकार्यात बाजूला बस म्हणून सांगितलं जायचं. माझ्या भावजईच्या डोहाळे जेवणाला लता तू जरा मागे हो असं सांगणाऱ्या वयस्कर महिला होत्या.
पण मी म्हणते, शुभकार्यात विधूर चालतो पण विधवा चालत नाही. विधवेला समाज का डावलतो असा प्रश्न मला पडतो. हे थांबायला हवं म्हणून मी प्रयत्न करते. त्यासाठी मुख्यमंत्र्यांना पत्र देखील लिहिलंय. ज्याप्रमाणे बालविवाह कायदा झाल्याने बालविवाह प्रथा प्रमाण कमी झालं, त्याप्रमाणे विधवांना त्यांचे हक्क मिळण्यासाठी कायदा होण्याची गरज आहे असं मला वाटतं. त्यासाठी लोकप्रबोधन करणं गरजेचं आहे. पण कायदा आला तर विधवा महिला सन्मानाने जगू शकतील. विधवा म्हणून जगताना अनेक अडचणींना सामना करावा लागतो. मी दागिने घालू शकत नाही, नटू शकत नाही, कारण मी विधवा आहे. माझ्या पायाकडे पाहिलं जायचं तेव्हा मी पाय लपवायचे. कपाळावर टिकली नाही म्हणून विचारणा व्हायची. हे सगळं आता मी सहन करत नाही. आज मी गळ्यात मंगळसूत्र, कपाळावर टिकली, पायात पैंजण असं सगळं परिधान करते. कोणत्याही महिलेला तिने काय घालावं आणि काय घालू नये हे ठरवण्याचा अधिकार आहे, पण विधवा महिलांना तो दिला जात नाही. यावर्षी मी पहिल्यांदा संक्रांतीचा सण साजरा केला. गावातील विठ्ठल मंदिरात विधवा आणि सवाष्णव महिलांना घेऊन हळदी कुंकू समारंभ केला. माझ्या या कार्यक्रमाला सवाष्णव असलेल्या माझ्या शाळेतील सहकाऱ्यांनी साथ दिली, मात्र लोकप्रतिनिधी तसंच सरकारी अधिकाऱ्यांनी पाठ फिरवली. याचं दुःख वाटतं. घरातून विरोध झाला. जर मी सुरुवात केली नाही तर या प्रथा परंपरा अशा सुरू राहतील असं मला वाटलं, म्हणून या वर्षीपासून सुरुवात केली. जवळपास 80% लोकांना माझी ही भूमिका पटलेली नाहीये. माझ्या घरातून याची खिल्ली उडवली गेली. असे कार्यक्रम तुला पतीचं सुख मिळणार आहे का असा सवाल देखील त्यांनी केला. पण शरीर सुखापेक्षा मानसिक सुख महत्त्वाचं आहे या भावनेनं मी असे कार्यक्रम हाती घेणार आहे. विधवा महिलांना समाजाने स्वीकारणं गरजेचं आहे. त्यांचा सन्मान होणं काळाची गरज आहे. वैधव्य काय किंवा सवाष्णव काय ही मानसिकता बदलली पाहिजे. त्यामुळे दरवर्षी मी असे हळदी कुंकू समारंभ घेणार आहे. विधवा महिलांना ताट मानेने जगण्यासाठी प्रयत्न करणार आहे असं मनाशी पक्क ठरवलेलं आहे. शब्दांकन स्वाती पाटील, कोल्हापूर. संदर्भ BBC Marathi. तर ही मनाला हादरून टाकणारी बातमी MEDIA MARATHI या आपल्या वृत्तसंस्थेतून प्रकाशित करण्यात येत आहे. आवडल्यास नक्की शेअर करा, सबस्क्राईब करा आणि चॅनल बघत रहा. बघत रहा media Marathi.
Media Marathi. For more updates subscribe now.